The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम महिला कार्यकारिणी आयोजित महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर दिनांक 26 व 27 एप्रिल 2025, तर उपासिका धम्म शिबिर हे 28 एप्रिल ते 5 मे 2025 पर्यंत आयोजित करण्यात आले. या शिबिराचं आयोजन भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम सर्व महिला कार्यकारिणीने केलंय. सुरुवातीला समता सैनिक दलाच्या ध्वजास भीम सलामी देण्यात आली. या शिबिरास प्रशिक्षणार्थी लाभले ते समता सैनिक दल कमांडो सविता केदारे, हिरामन अहिरे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेखा लोखंडे, नाशिक जिल्हा अध्यक्षा या होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मीना साळवे यांनी केलं. या कार्यक्रमाप्रसंगी महिला जिल्हा अध्यक्षा सुरेखा लोखंडे, शरद भोगे, जिल्हा सरचिटणीस अनिल पवार, मुंबई प्रदेश बँड पथक, मीना साळवे संस्कार उपाध्यक्षा, सविता पवार हिशेब तपासनीस, अलका दोंदे संघटक, वंदना निकम संघटक, वैशाली आठवले कार्यालयीन सचिव, कमल लोखंडे संघटक, वंदना वाहुळे संरक्षण उपाध्यक्ष, छाया सुरवाडे संघटक, माधुरी निकम संघटक, चंद्रकला गांगुर्डे तथागत बुद्धविहार अध्यक्ष आदींसह संपूर्ण नाशिक जिल्हा पश्चिम महिला कार्यकारिणी उपस्थित होती. यावेळी उपासिका शिबिरात अनुसया जाधव, भावना भवर, वंदना वाघ, उषा बर्वे, नंदा तायडे, संगीता कांबळे, शांताबाई निकोसे, अंजनी पगारे, वनिता जाधव, अलका घेगडमल, कुसुम शेजवळ, कुसुम संसारे, चंद्रकला गांगुर्डे, कमल लोखंडे, नलिनी जाधव, ज्योती जाधव, अनुसया जाधव, लता पगारे, कुसुम शेजवळ, उज्ज्वला गायकवाड, भागीरथी आवारे, अंजनी पगारे, लता साळवे, कमल शिरसाट, मीरा मोरे, शकुंतला जगताप, वंदना निकम, कमल लोखंडे, छाया निकम, अंकिता लोखंडे, मनीषा निर्भवने, वंदना वाघ, संगीता कांबळे, साधना उनवणे आदी महिलांनी सहभाग घेतला.
त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये.
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधू.
प्रथम आदर्शांना वंदन. आज दिनांक 27/2/2025 या दिवशी आज वरच्या केंद्राच्या आदेशाप्रमाणे, आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आणि केंद्राच्या आदेशाप्रमाणे आम्ही आज समता सैनिक दल शिबिर ह्या तथागत बुद्ध विहारामध्ये राबवत आहोत आणि त्याकरिता आमची सर्व कार्यकारिणी सर्व कामाला लागलेली आहे आणि आमचे अध्यक्ष सुरेखाताई लोखंडे यांचाही म्हणजे खूप मोठा प्रतिसाद आहे. आणि आज हे समता सैनिक दल इथे राबवण्यात येत आहे. त्याचं कारण एक आहे का ताईसाहेबांचा 5 मेला वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा म्हणून आम्ही हे काम करत आहोत. आणि त्याकरिता सर्वांच्या सर्व कार्यकारिणीचे आणि तथागत बुद्ध विहारातील सर्व उपासिकांचे सर्वांचे मी माझ्या संस्कार विभागाच्या अध्यक्ष या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करते.
जय भीम. सर्वप्रथम आदर्शांना वंदन. त्याचप्रमाणे वरतून आलेला आदेश, केंद्रातून आलेला आदेश तो असा आहे की ताईसाहेबांचा आज 90वा वाढदिवस आता येत्या 5 तारखेला आहे, 5 मेला. त्यानिमित्त वरतून आम्हाला आदेश आलेला आहे की जास्तीत जास्त महिलांचे समता सैनिक शिबिर आणि उपासिका शिबिरे घेण्यात यावे. तर केंद्राचा आदेश मानून आम्ही त्या कार्याला संपूर्ण कार्यकारिणी टीम माझी नाशिक जिल्हा पश्चिमची सगळी कार्याला लागली आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे इथं कौतुक करेल. आणि त्यानिमित्त आम्ही काल लवितला दिनांक 26/4/2025 आणि आज दिनांक 27/4/2025 तर ताईंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही समता सैनिक दल आम्ही इथे म्हणजे सुरुवात केलेली आहे. आणि त्यानिमित्त असंख्य अशा महिलांचा आम्हाला महिलांनी इथे सहभाग नोंदवला आहे आणि त्यानिमित्त मी सगळ्या महिलांचे सुद्धा आभार मानते. आणि त्याचप्रमाणे येत्या 27 तारखेला आपण महिला उपासिका शिबिर सुरुवात करीत आहोत. तर त्यासाठी आम्हाला पुण्याच्या केंद्रीय शिक्षिका आदरणीय सुरवाडे ताई लाभल्या आहेत. तर अशा ताईंचा जो वाढदिवस आहे तर अशाप्रमाणे आम्ही त्यांना एक गिफ्ट म्हणून, म्हणजे ताईचा येणारा 90वा वाढदिवस आहे, कारण ताईंनी बघा ताईंमुळेच आज आम्ही ह्या महिला घडलो आहोत आणि ताई जर नसत्या तर महिलांना आम्हाला हे स्वातंत्र्य मिळालं नसतं, जेणेकरून आज आम्ही एवढ्या खंबीरपणे उभे आहोत आणि बोलत आहोत आणि भाषण देत आहोत. तर ताईंचे खरोखर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तर उपकार आपल्यावर आहेच, ते आपण तर मरेपर्यंत फेडू शकत नाही, परंतु मीराताई आंबेडकरांनी जे आम्हाला सक्षम केलं आहे, जे आम्हाला उभं राहण्याची ताकद दिलेली आहे, आज समाज घडवण्याची जी ताकद दिली, जे आम्हाला एक सन्मान असा दिलेला आहे, त्यामुळे ताईंना शतशत माझे नमन आणि येथे उपस्थित सगळ्या महिलांचे मी आभार मानणार, कारण महिलासुद्धा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करत आहेत. त्याचप्रमाणे माझी कार्यकर्ता टीम, त्यामध्ये उपाध्यक्ष मीनाताई साळवे असतील, संस्कार विभागाच्या संरक्षण विभागाच्या वंदनाताई वावळे असतील, त्याचप्रमाणे आमच्या संघटक असतील लोखंडे ताई, निक्कम ताई आणि अशा बऱ्याच कार्यकारिणीच्या महिला त्या आता हजर झालेल्या नाहीत पण त्या येत आहेत. असे आणि तथागत विहाराच्या अध्यक्षा आदरणीय चंद्रकला गांगोडेताई यांचं सुद्धा चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य मिळालेले आहे. त्यांची कामाची तगतग बघता ते एखाद्या म्हणजे आमच्यासारख्यांना सुद्धा लाज होतील अशी त्यांची कामाची रूपरेषा असते. तर त्यामुळे गांगोडेताईंचे सुद्धा आणि त्यांचे संपूर्ण कार्यकारिणीचे सुद्धा मी इथे आभार मानेल.
मी सविता केदारे, डिव्हिजन ऑफिसर आणि केंद्रीय शिक्षक म्हणून बोलते. आज भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम महिला विभागाच्या वतीने आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिला समता सैनिक दल शिबिर राबवत आहोत. या शिबिरात असंख्य महिला उपस्थित आहेत. हे शिबिर लोखंडेताई, जिल्हा अध्यक्ष लोखंडेताई यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येत आहे. या शिबिरासाठी केंद्रीय शिक्षक हिरामन आहेरे सर, नंतर शिक्षक सविता केदारे, लोखंडेताई यांचं नाव हे ह्या व त्यांची पूर्ण कार्यकारी उपस्थित आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड. घेऊन.